छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त अस्मिता संस्थेच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले.
सामाजिक न्यायाचे प्रणेते छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून सोलापूरमधील अस्मिता बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने विजापूर रोडवरील चैतन्य पारधी वस्ती येथे गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि बॅग वाटप करण्यात आले. या उपक्रमामध्ये अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांना पेन, वही, दप्तर आणि अन्य शालेय साहित्याचे वाटप करून शैक्षणिक वर्षाची सुरुवात सशक्त करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी अश्विनी शिंगे, अधीक्षक मुलांचे बालगृह व निरीक्षण गृह सोलापूर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच संस्थेच्या अध्यक्षा महादेवी निकंबे आणि अरविंद निकंबे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. अध्यक्षीय भाषणात शाहू महाराजांच्या कार्यावर प्रकाश टाकत सर्वच घटकांपर्यंत शिक्षण पोहोचवणे हीच खरी समाजसेवा असल्याचे मत वक्त्यांनी व्यक्त केले. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करत संस्थेचे आभार मानले.